आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगाची हिरवं वाटण घालून झटपट कशी भाजी बनवायची. ना गोडा मसाला, ना गरम मसाला, जिरे पावडर, धणे पावडर, उगीचच काहीही मसाले न घालता घरगुती सामानामध्ये आणि भाजीला मुळात काहीही नसेल तेव्हा आणि खूप माणसं घरामध्ये पाहुणे वगैरे येणार असतील तर झटपट होणारी आमटी, भाकरी, भात, चपाती कशासोबतही खायला. चला बघूया कशी बनवायची ते. आमटी करणार आहे पण वेगळ्या प्रकारे. हे सुके मूग आहेत, आपण त्याला अजिबात भिजवून वगैरे घेतलेले नाही. आता हे छान खमंग मस्त भाजून घेऊयात आणि त्याची हिरवे वाटण घालून जी काही सुंदर भाजी होती ना, कशासोबत पण खा, भाकरी, चपाती, भात खूप अप्रतिम लागते. अशी प्रकारची वेगळ्या प्रकारची आमटी तुम्ही करून बघा, मस्त तयार होईल. आता आपण ह्याला ना भाजून घेऊयात व्यवस्थित. मुगाला खमंग भाजायचे एकदम छान, मध्ये मध्ये हलवत राहायचं बरं का. भाजून घ्यायचे खमंग, तेल वगैरे टाकून भाजायचे वगैरे अजिबात गरज नाही आहे, असंच कोरडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे भाजले ना छान हलके होतात आणि चवीला खूप छान लागते भाजी मग भाजल्यामुळे. हे बघा छान भाजल्याचा वास यायला लागलाय, आता कलर पण बदलायला लागलाय. अजून थोडा वेळ भाजून घेऊ आपण, वास खूप छान येतोय मुगाचा. हे बघा भाजून झालेले ते छान, आता काढून घेऊयात आपण. हे बघा काढून घेतले. तुम्हाला लगेच भाजी करायची असेल, वेळ नसेल तर कुकरला लावून हे शिजवून घ्या, पण माझ्याकडे आत्ता वेळ आहे, शिजायला जास्त वेळ लागू शकतो, म्हणून मी हे आता हिरवे मूग भिजत ठेवते पाण्यामध्ये. हे भिजत ठेवू म्हणजे चटकन शिजतील. तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट कुकरला लावा. जे भाजून घेतले होते ना आपण हिरवे मूग, आता ते कुकरमध्ये शिट्टी काढून घेऊयात आपण. शिजवून घ्यायचे छान व्यवस्थित. ते मुगाच्या डाळीसाठी आता आमटी करतोय ना, त्याच्यासाठी आता हे ओलं खोबरं घेतले. कमी करा प्रमाण, तुम्हाला नसेल आवडत तर, मला प्रचंड आवडतं म्हणून मी थोडं जास्त घेतले. सुक्कं खोबरं घेतलं तरी पण चालतं, ओलं खोबरं आहे माझ्याकडे त्यामुळे मी ते वापरते. छान लागतात भाज्या. ह्या जास्त मिरच्या घेतल्यात, तिखट आहेत खूप जास्त, पण छान लागतं मग तिखट झणझणीत. हे 4 पाकळ्या लसणाच्या आणि हे आल्याचा तुकडा, हे मिक्सरला छान वाटून घेऊयात आपण आता. हे बघा छान बारीक झाले, वास तर खूप सुंदर येतोय, ताजा ताजा सगळं आहे त्याच्यामुळे. हे बघा डाळ छान, सॉरी हे हिरवे मूग छान शिजलेत. आता हे ना आपण मिक्सरवर ओबडधोबड वाटून घ्यायचे. हे असेच अख्ख्या मुगाची नाही भाजी करायची, मिक्सरवर ओबडधोबड थोडंसं क्रश झाले पाहिजेत एवढं आपण बारीक करून घेऊयात. आधी फोडणी देऊ, मग त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेऊयात. मिक्सरचं भांडं आता रिकामं करायला लागेल. फोडणी करून घेऊयात. तेल गरम तापलेलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. साधं सिंपल आमटी, एकदम चविष्ट, बिलकुल असले काहीही गरम मसाला, धणे पावडर, जिरे पावडर असलं काही टाकायचं नाही.
छान मोहरी तडतडून देऊयात, मग आपण जिरं घालूयात. मोहरी छान तडतडतीये, जिरं टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला लसूण छान लागतो तो, म्हणून टाकते मी, नाही टाकला तरी काहीच हरकत नाही. आणि आता कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात. हिरव्या वाटणाला छान सुवास मस्त येईल कढीपत्त्याचा. आता जे काही वाटण केलंय ना ते सर्व वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व वाटण टाकून घेते आणि हलवून घेते. आता हे छान परतून घ्यायचं. हे परतून घेऊ, काही हे नाही, गडबड नाही. आणि थोडंसं कच्चं राहिलं ना हे वाटण, त्याचं असं आहे ना थोडं कच्चं वाटलं तरी काही हरकत नाही. जेव्हा ते उकळेल आमटी तेव्हा ते ऑटोमॅटिक शिजलं जातं, त्याचा जो कच्चा वास आहे ना तो सगळा निघून जातो. कांदा वगैरे काही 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 घालायचं नाही, जितकी सिंपल तितकी टेस्टी आमटी बनते. ह्याच्यामध्ये हळद आणि आपण हिंग टाकून घेऊया. आता जरी तुम्ही म्हणताल की तेल नाही आहे, काही दिसत नाही आहे, कशी दिसतीये, मी मुळातच खरं सांगते कुठल्याही भाज्यांना मी अति तेल वापरत नाही. आणि तरीसुद्धा तेल जास्त नाही वापरलं तरी नंतर जेव्हा आपण ही भाजी उकळायला लागेल ना त्याला मस्त तेल सुटणार आहे परत. भाज्यांना अति तेल वापरणं म्हणजे भाजी छान हे खूप गैरसमज आहेत. ती भाजीची चवच कळत नाही आणि नुसतं तेलकट आणि तिखट काहीतरी खाल्ल्याचा फील येतो. आता आपण हे परतून झालंय, उकळताना ते छान शिजेल. आपण एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे बघा, मिक्सरला हे ओबड दोबड मी बारीक करून घेतलंय. आता आपण थोडं पाणी टाकून हे सर्व ह्या पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. हे बघा, मी पाणी टाकून <coughs> ठसका उठतोय, हिरवी मिरची टाकून घेतले. आता पाणी जास्त वाढवूयात. हे बघा, मी पाणी टाकून घेतले आणि मीठ टाकून घेऊयात आपण. म्हणजे भाजीला काहीच नाहीये आणि तेच त्याच भाज्या करायचा कंटाळा आला ना, एक दिवशी अशा प्रकारे अशा पद्धतीची भाजी करून बघा. अगदी सिंपल पण खूप छान आणि चविष्ट. ही जशी जशी उकळेल ना तसं तसं ह्याला तरंग येईल. मी जास्तीचं तेल टाकत नाही, परत सांगते, टाकू पण नका. वेगवेगळे जर तुम्हाला म्हणजे तुमचं शारीरिक कष्टाचं काम असेल तर ते पचलं जातं, नाहीतर उगीचच ते फॅट्स तयार होतात आणि नको ते आजार तयार होतात. म्हणजे मला अगदी मान्य आहे की भाजी दिसायला छान तर्री वगैरे आलेली असेल तर खायची खूप इच्छा होते, पण त्याचे परिणाम नंतर आपल्याला सहन करावे लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकताल मी अजून हलवलेलं नाहीये, उकळी पण नाही आलेली, पण तुम्ही चेक बघा जरा तेलाचा तवंग. कमी गॅसवर छान आमटी उकळू दे, बघायचं हलवायची काही गरज नाही. आमटी खूप जास्त घरात माणसं असतील आणि खूप काही करायचं वाटण घाटण कंटाळा आला असेल तर बिंदास्त ही आमटी करा.
आणि भात लावा. सरळ आमटी भात खूप भारी बेत होतो, किंवा भाकरी त्याच्यासोबत. ऑलरेडी आपण हे मूग शिजवून घेतलेत ना, त्याच्यामुळे फार उकळायची पण ह्याला काही गरज नाही आहे. एक जास्तीत जास्त 5 मिनटं उकळलं ना तरी बास होऊन जातं. आपण हे 5 मिनटं उकळून घेऊयात आणि मग गॅस बंद करून सर्व करूयात. तुम्हाला आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल, गरज नाही पडत, कारण आपण ते मूग आहेत ना ते शिजवल्यानंतर थोडेसे बारीक करून घेतले होते, त्यामुळे त्याला घट्टपणा आमटीला ऑटोमॅटिक येणार आहे. हे बघा, आपली आमटी उकळली आहे, 5 मिनटं झालेत. आता आपण डायरेक्ट गरम गरम जेवायला बसूयात. मस्तपैकी ताट वाढून घेते मी आता. हे बघा, छान गरम मस्त वाफा निघतायत. गरम गरम आमटी, गरम गरम भाकरी आणि थोडीशी मेथीची भाजी पण केली आहे, सुकी भाजी. ह्याच्यासोबत कांदा तर कांदा, पापड तर पापड, मस्त भाजी. कितीही लोक आले तरी करता येतील. भाजी नसेल घरात तरी ही छान आयडिया आहे. अशा पद्धतीने भाजी करायची, चविष्ट लागते. भातासोबत कशासोबत पण खा. तर जेवायला या सगळेजण.